तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातील प्रवाशांना उत्तम सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आमदार रोहित आर आर पाटील यांनी राज्य परिवहन महामंडळाच्या पायाभूत सुविधांबाबत मुंबई येथे महत्त्वपूर्ण पाठपुरावा केला. या संदर्भात एस टी महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक श्री कुसेकर साहेब यांची आज मुंबई येथे भेट घेऊन त्यांच्यासोबत या प्रश्नासंबंधी चर्चा केली. या भेटीदरम्यान आमदार रोहित आर आर पाटील यांनी एस टी आगार आणि बसस्थानकामधील प्रलंबित आणि प्रस्तावित कामांचा आढावा घेतला. बसस्थानकाची देखभाल, प्रवाशांसाठी सोयीसुविधा, नवीन गाड्यांची गरज, कर्मचाऱ्यांच्या अडचणी या विषयावर त्यांनी सविस्तर चर्चा केली. प्रवाशांना चांगल्या सोयीसुविधा मिळाव्या यासाठी आवश्यक असणारी सर्व पायाभूत सुविधा लवकरात लवकर उभारली जावीत, या दृष्टीने आमदार रोहित आर आर पाटील यांनी व्यवस्थापकीय संचालकांकडे ठोस भूमिका मांडली. या सर्व अडचणीची सविस्तर माहिती देऊन प्रस्तावांना गती देण्याची मागणी त्यांनी केली. यावेळी आमदार रोहित पाटील म्हणाले की, ग्रामीण भागातील प्रवाशाचे जीवन एस टीवर अवलंबून आहे. त्यामुळे त्यांच्या दैनंदिन प्रवासातील अडचणी दूर करण्यासाठी सुविधा वाढवणं आवश्यक आहे. हा प्रस्ताव मंजूर करून कामांना गती मिळाल्यास मतदारसंघातील नागरिकांना दिलासा मिळेल. या चर्चेनंतर महामंडळानेही सकारात्मकता दाखवत प्रस्तावाचा लवकरात लवकर विचार करून त्यावर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.